करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? अरे बोल दलिता, अरे बोल मेरा भैया, अरे बोल मेरा चाचा, अत्याचार पे, अरे अत्याचार पे, अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही?
महानगरपालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? भीमशक्ती सामाजिक संघटनेचा नेते चंद्रकांत हंडोरे साहब, तुम आगे बढ़ो. बोल दलित, अरे बोल दलित, बोल मेरी बहना, अरे बोल मेरा भैया, अरे बोलता क्यों नहीं? अरे जोर से बोल, बोल मेरी दीदी, अरे जूता लेके, अरे चप्पल लेके, अरे गाड़ी लेके, अरे झंडा लेके, अरे पेन लेके, बोल दलित, बोल मेरी बहना, बोल मेरे भैया, अरे बोलता क्यों नहीं? जोर से बोल, इन पे बोल, नगरपालिका में बोल, बोल मेरा भैया, बोल दलित. भीमशक्ती सामाजिक संघटनेचा.
संजयनगरचा रस्ता झालाच पाहिजे, संजयनगरचा रस्ता झालाच पाहिजे. होत कसं नाही, होत कसं नाही? बोल दलित, बोल मेरा बहना. तर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णा भाऊ साठेंचा. अरे संजयनगरचा रस्ता होत कसा नाही? अरे संजयनगरचा रस्ता होत कसा नाही? रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? या महानगरपालिकेचं करायचं काय?
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे होश में आओ, होश में आओ,
सरकार होश में आओ.
अरे होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ.
शिंदे सरकार होश में आओ. शिंदे सरकार होश में आओ.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेबांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? रस्ता आमच्या हक्काचा, अरे रस्ता आमच्या हक्काचा. या जातीवादी सरकारचं करायचं काय? या कॉर्पोरेशनचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? या शिंदेचं करायचं काय? या शिंदेचं करायचं काय?
आपला रस्ता हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा. या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? चंद्रकांत हंडोरे साहब तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी चव्हाण साहेब आलेले आहेत, चौधरी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. ते आपल्याला या ठिकाणी या रस्त्याचे काय अडचण आहे ते या ठिकाणी आपल्याला समजून सांगणार आहे. त्यांना आपण विनंती करणार आहे की आमचा रस्ता झाला पाहिजे. साहेब बोला.
बघा, त्या रस्त्याच्या आपण तिन्ही रोड आणि तो आडवा रोड याची NOC सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेली आहे. त्याचं हे पत्र आहे आणि ते काम लवकरात लवकर करणार आहे.
शांत शांत.
आणि ऐकून घ्या, सार्वजनिक बांधकामला पण आज आम्ही तुमच्या निदर्शनाच्या अनुषंगाने पत्र काढलेलं आहे. हे पत्र पण आम्ही त्यांना दिलं ताबडतोब करण्याबाबत आणि हे पत्र NOC पण तुम्हाला दाखवून देऊ.
सर, ही NOC कधी गेलेली आहे सर?
अनिलला बोलू.
अनिल आवाज द्या, अनिलला.
2023ला गेले.
2023ला. 2023 पर्यंत आपण इतके दिवस काय करतोय सर नेमकं? आतापर्यंत तुम्ही का करताय?
तसं नसं आता आमच्याकडून आहे ना NOC ज्या जातात ना ते काम करून घेण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम आमचं नाही.
तुमचा काही हस्तक्षेप नाही का याच्यामध्ये?
तसं कसं आहे माहिती आहे का, पाठपुरावा तुम्ही जर व्यवस्थितरित्या केला, गाईडलाईन पाठीमागं लावून, तर काम लवकर होईल.
त्या अनुषंगाने आता आयुक्त साहेबांनी
आणि तुम्ही फक्त फॉर्मॅलिटीज केली तर त्याला काय अर्थ राहणार नाही.
काय असतं आणि
सर, आम्हाला हे
पत्र काढून
डायरेक्ट
काळे कागदपत्राशी काही संबंध नाही आहे साहेब.
आम्हाला प्रॅक्टिकली रोड पाहिजे तिथं.
आम्हाला प्रत्यक्षात काम पाहिजे. आमच्या माता भगिना, म्हातारे कोतारे डेंग्यू मलेरिया सारख्या आजारी त्रस्त आहे. तुम्हाला तिथे येऊन तुम्ही परिस्थिती बघा आणि मग हे काळे कागद आम्हाला दाखवा.
बरोबर आहे, ऐकून घ्या. NOC दिल्यानंतर
मुर्दाबाद.
NOC दिल्यानंतर आपल्याला तिथं आम्हाला काही काम करता येईल
सर, तुम्हाला काम करता येत नाही, बरोबर आहे, पण जर एखाद्या यांनी काम केलं नाही तर तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता ना.
तर मग त्याच्यावर आता ते खूप NOC आहे.
तुम्ही 2023 पर्यंत काय करता सर आतापर्यंत?
हे बघा, हे बघा, हे NOCची त्यांनी मागणी केलेली आहे. हे तुमचे 5, 6, 7, 8, 9 एवढे कामं त्यामध्ये NOC दिलेले आहे.
2023 पासून जरी का झाले नाही याचं आम्हाला उत्तर पाहिजे पहिले.
फक्त हे कागदोपत्री काढून नाहीये, त्याचा पाठपुरावा
काढून आम्हाला त्याचे काही मतलब नाही.
15 1 का बरं राहिलंय काम?
प्रॉपरली घ्यायला पाहिजे.
हा नाही, आता ते BNC सांगू शकेल, आम्ही नाही.
इतक्या दिवस का बरं आता?
साहेब मला एक सांगा,
नाही नाही नाही.
तुम्ही जर असं पत्र जर दिलं आम्हाला,
साधा कोणी एक मंत्री येतो तर तुम्ही 1 ते 2 दिवसामध्ये बिना NOC चे डायरेक्ट रोड बनवून देता.
बरोबर.
आमच्या भावना समजून घ्या.
आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने सिडको महानगरपालिका वार्ड 9 येथे मोठ्या प्रमाणात खूप मोठं आंदोलन करण्यात आलं. आंदोलन करण्याचं कारण म्हणजे संजयनगर मुकुंदवाडी येथील रस्ता हा कित्येक दिवसापासून काम झालेला नाही आहे, दुरावस्था बसलेला आहे. गल्ली नंबर 1मध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, रस्त्याचं काम होत नाही आहे. या ठिकाणी स्थानिक महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी महानगरपालिका कार्यालयासमोर आलेले आहेत. आमचे युवा जिल्हाध्यक्ष विजय गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं असून यावेळेस मराठवाड्याचे नेते अनिलजी मगरे, जिल्हाध्यक्ष विनोदजी कोरके, युवा मराठवाडा अध्यक्ष प्रेमभाई चव्हाण, आमचे शहर कार्याध्यक्ष संजयजी झेनेसाहेब, भाऊसाहेबजी नवगुडे, त्यानंतर पप्पूभाऊ कांबळे, कैलासजी जुमडे, सत्तर खान, अजय वावळ, इतर सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस महानगरपालिकेचे अभियंता यांना भेट दिलेली आहे. आम्हाला मनपा प्रशासनाला एकच प्रश्न विचारायचा आहे, शासनानं असा काही GR काढला का का दलित वस्त्यांचे कामं जाणीवपूर्वक डावलायचे आणि तिथल्या लोकांना BNCमध्ये वर्ग करायचा आणि BNCचं बहाणा दाखवायचा, असा काही शासनानं GR काढला का? असं महानगरपालिकेने एक स्पष्ट द्यायचं का सरकारचं यामागचं काही षडयंत्र आहे का जाणीवपूर्वक दलित रस्त्यांचे रस्ते डावलणं, तिथले बेरोजगारांना त्रास होणं, तिथल्या स्थानिक नागरिकांना जो त्रास होतो गटारीचा, मच्छरचा, डेंग्यू मलेरियाचा, जाणीवपूर्वक मनपा प्रशासन हे दलित वस्त्यांकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांची खूप दिवसापासून मागणी, वारंवार पत्रव्यवहार करूनही सदरील रस्त्याचं काम होत नाहीये. यामुळं सगळ्या संघटनेच्या वतीनं मनपा प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि लवकरात लवकर जर काम झालं नाही, लवकर जर काम झालं नाही तर लोकशाही पद्धतीनं आपल्या कार्यालयासमोर जन आंदोलन छेडण्यात येईल.
मी विजय गाडेकर, भीमशक्ती युवा जिल्हा अध्यक्ष, संजयनगर मुकुंदवाडी गल्ली नंबर 1, 2 व 3 व उभी गल्ली याचा पाठपुरावा महानगरपालिकेकडे आम्ही 2021 पासून पत्रव्यवहाराद्वारे 2021, 22, 23 या व्यवहाराद्वारे आम्ही त्यांना निवेदन देऊन कामाची विचारपूस करण्यात आली. पण त्यांचे आम्हाला खोटे आश्वासन देऊन की तुमचं काम थोड्या टप्प्यात आहे, पुढे आहे, मागे आहे, आता करू, नंतर करू, असे खोटे आश्वासन आतापर्यंत दिलेले आहे. आमच्या वस्तीमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की माता भगिनींना, शाळकरी मुलींना, मुला मुलींना रस्त्यावर जाण्याची, चालण्याची सुद्धा तकलीफ एवढी त्रास होत आहे. त्या पद्धतीने पावसाचं पाणी साचून तिथे डेंग्यूसारखे आजार, मलेरियासारखे आजार यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. या प्रशासनाने वारंवार आम्हाला खोटे आश्वासन देऊन आम्हाला ही वेळ आणलेली आहे की आज आमच्या माता भगिनी आमच्या हक्काच्या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरल्या आहे.
आमचं फक्त महानगरपालिकेकडे एवढंच म्हणणं आहे की आम्हाला त्वरित त्वरित आदेश काढून आमच्या रस्त्याचं काम आत्ताच्या आत्ता चालू करून आम्हाला ते रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावे. अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही इथं अमर उपोषण त्यांच्या ऑफिसद्वारे अमर उपोषण आम्ही इथं लावू, हे आमचं महानगरपालिकेकडे एवढं मान्य आहे.
प्रथम मला तुम्हाला हे सांगू इच्छितो की ACमध्ये राहणाऱ्या, मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या माय बहिणीची तकलीफ त्यांना समजते का नाही, ही सर्वात महत्त्वाची शोकांतिका आहे. कारण की गेल्या आम्ही 4-4 वर्षापासून नुसतं रस्त्यासाठी आम्ही जेव्हा इथं रस्त्यावर येत असेल, तुम्ही बघाल असेल आमच्या माय बहिणी घरातले कामं धंदे सोडून, मुलाबाळांचे स्वयंपाकाचे डबे सोडून या ठिकाणी आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही येतोय. आणि ही नगरपालिका टॅक्सद्वारे याच्याद्वारे नुसतं महानगरपालिका पैसा काढण्याचा मागं लागलेली आहे. साधा एक मंत्री कोणी इथं आला तर एक दिवसामध्ये रोड केला जातो. सध्या गणपतीचं हे चालू आहे, कार्यक्रम चालू आहे. साधं एक गणपतीच्या विसर्जनासाठी लाखो करोडोचे रस्ते बनवले जातात. मग ज्या ठिकाणी आम्ही जिवंत माणसं, ज्या ठिकाणी आम्ही शहरात राहतो त्या ठिकाणी त्यांना त्याची कीव येत नाही का? आमच्या माणसाची त्यांना कीव येत नाही का? या पाठपुराव्यासाठी गेल्या 4 वर्षापासून आपला आमचा गाडेकर, विजय गाडेकर पत्रव्यवहार करतोय. पत्रव्यवहार करून त्यांनी समक्ष मागं श्रीकांत आयुक्त साहेब स्वतः आले होते संजय नगरमध्ये, त्यांना ती परिस्थिती जाणीव करून दिलेली होती. तरी त्यांना या गोष्टीमध्ये देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त राजकारण करण्याचं, त्यांना मतदान पुरतं त्यांना हे करण्याचं, त्यांना काम आपलं आमच्या सर्व लोकांना ते यूज करून घेतात, असा प्रकार हा घडलेला आहे.